Maha 83 Daily न्यूजमध्ये स्वागत. ठाणे शहरात आज दिनांक 20 December 2025 रोजी घोडबंदर रोड पोखरण नंबर 2 येथील एका पिझ्झा शॉपमध्ये येथील रहिवासी सचिन देसले यांनी केलेल्या तक्रारीनुसार त्यांनी खरेदी केलेला पिझ्झा हा रबरापेक्षाही कडक तसेच निकृष्ट दर्जाचा असल्याने त्यांनी थेट अन्न भेसळ विभागाकडे तक्रार केली आहे. या सर्व विषयाबाबत Maha 83 Daily न्यूजने ऑन the spot टिपलेला pizza shop कर्मचारी व सचिन देसले यांच्यातील हा संवाद.
काय काय आम्ही काय म्हणजे तुमचं काय मत आहे? सकाळचा मिळाला?
सकाळचा पिझ्झा आहे हा. सकाळी बनवलेला खराब झालेला पिझ्झा मला पाठवलाय आणि मी नाही नाही, मी खाऊन बघितलं, तो खराब लागला म्हणून तो तसाच्या तसा त्यांना दाखवायला आणलाय.
माझ्याकडे सगळे टायमिंग त्याचा पिझ्झा कसं खाऊ ऍक्च्युली त्याच्यात तर त्यांनी बाईट पण नाही केलं किती खराब आहे.
ते बाईट पण नाही केला ना, का नाही केला?
नाही नाही, त्यांनी
Because हे खायला घेतलं तर खराब जाणवलं ना, म्हणून मी तुम्हाला हे दाखवायला आणलं का हे खराब झालेलं आहे.
हां, मी काय कस्टमर जो आहे ना, मग तुम्ही खाऊन दाखवा ना.
हा तुम्ही खाऊन दाखवा ना मला, मला तुम्ही खाऊन दाखवा.
आता सर, आता कसं खाणार?
तुम्ही कस्टमरला कसं काय?
तो 5 घंटे झाले त्याला.
मी आल्याला खायला सांगितलं होतं, तुम्ही खाल्ला का?
हे बघा.
नाही खाल्ला ना, याचा अर्थ तो खराब झालेला आहे ना.
चालेल, आता एक ऍक्च्युली आमच्याकडे कॅमेरा पण आहे, तुम्ही केव्हा आलेत आमच्याकडे पण आहे, तुमच्याकडे पण कॅमेरा आहे, तुम्ही दाखवा तुम्ही केव्हा आलेत, सर केव्हा आलेत ते पण आम्ही दाखवू.
तुम्ही चेक करा, हो तुम्ही चेक करा, फक्त हा खराब झालेला. हो सगळं सगळं आपण बघू, 2च मिनिटं.
काही प्रॉब्लेम.
ऑर्डर केलेले आहे आणि काय प्रकार झालेला आहे?
नमस्कार, मी सचिन देसले. मी ह्या पिझ्झाची ऑर्डर 1:30 वाजता केली होती. 1:30 वाजता मी माझ्या घरून ऑर्डर केली होती. मी जवळजवळ 2 तास थांबलो या ऑर्डरसाठी येण्यासाठी आणि यांनी मला ऑर्डर पाठवली 3 वाजून 35 मिनिटांनी. जवळजवळ 2 तासांनी ही ऑर्डर माझ्या घरी पाठवली आणि त्याच्यात मी चेक केलं तर हा पिझ्झा टोटली खराब झालेला होता. म्हणजे हा पिझ्झा यांनी सकाळी बनवलेला पिझ्झा आहे, कस्टमरला तो संपला नाहीये, कस्टमरला दिलेला नाही आणि मग तसा सकाळी बनवलेला पिझ्झा तो मला पाठवून दिला त्यांनी खाण्यासाठी.
सर, एक मिनिट थांबा.
हो
हे पण घ्या ना सर, याचा टायमिंग पण घ्या. 2:30 वाजता ऑर्डर केली आणि तुम्ही हा टायमिंग पण घ्या तुमचा, की आम्ही या टायमाला
हो हो चालेल.
3:10ला डिलिव्हरी झाली आहे.
व्हिडिओ करतो आहे.
नाही, 3:10ला डिलिव्हरी नाही झाली मला.
पिझ्झाचा स्ट्रक्चर एकदम प्रॉपर होता.
ही यांच्या सिस्टम मध्ये चुकी
तुमच्याकडे काय प्रूफ आहे?
हे दाखव ना.
झाली.
एक मिनिट, मी तुम्हाला 4 पिझ्झा देते, दुसऱ्या दिवशी बघा की त्याचं स्ट्रक्चर
यांनी यांच्या सिस्टम मध्ये
पण ह्यांचं म्हणणं आहे की
काय होतं.
ते चुकी केले.
हे पिझ्झा खाऊन दाखवा असं त्यांचं
अहो साहेब,
मग
हा,
म्हणणं आहे.
पण आता
तुम्ही 2 तासांनी खाल्ला तर
पण हे लोक जर
कसं खाऊ आम्ही?
बरोबर आहे, ते खराब लागणारच सर.
खायला नाही तयार, यांनी हे टायमावरती ठीक आहे, यांनी ऑर्डर केली टायमाला ठीक आहे, यांनी सकाळी बनवलेला पिझ्झा मला पाठवला.
ते जे स्टेटमेंट देतात खूप चुकीचं आहे. सकाळचा पिझ्झा नाहीये तो, हा पिझ्झाचं स्ट्रक्चर आहे. ओके, मी त्यांना हा पिझ्झा ना आत्ता देते, 4 तासांनी ते काय स्ट्रक्चर बनवतील ते बघा.
मी जो ऑर्डर दिलेला पिझ्झा नाही पाठवला, हा पिझ्झा नाही पाठवला यांनी. नाही नाही, मला फ्रेश बनवून पाठवला असता मी खातला असता.
प्रूफ नसेल तर काहीही बोलायचं नाही.
आहे सर, प्रत्येक प्रत्येक पिझ्झा
खूपच सांगतो मी, हा तुम्ही खाऊन दाखवा हा
न्यूजवाले एवढा सेन्स आहे
आमच्याकडून फ्रेश बनवून.
हा पिझ्झा.
न्यूजवाल्यांना की काय दाखवायचंय.
हो, म्हणून मी आल्या आल्या तुम्हाला खायला सांगतो, तुम्ही खाल्ला का?
आम्ही प्रूफ केलेला आहे.
नाही खाल्ला ना, याचाच का मी 4:30ला नाही आलो मॅडम, मी 4:30ला नाही आलो,
तुम्ही मला 4:30ला येता इथे, 4:30ला इथे येता तुम्ही. एक मिनिट, तुम्ही चुकीचं बोलू नका.
हा सर, ऑर्डर बघा 2:30
सकाळचं आहे,
अजिबात चुकीचं नाही बोलत मी,
वाजताची आहे. तुम्ही आता आता टाइम काय झालाय बघा,
मी तुम्हाला सकाळचा पिझ्झा आत्ता देते, 12 तासांनी बघा त्याचं स्ट्रक्चर काय असेल.
अजिबात मी. मॅडम तुम्ही आर्ग्युमेंट करू नका माझ्याबरोबर, मी चुकीचं नाही बोलत.
आम्ही प्रूफ नाही करत आहे, तुम्ही जे बोलताय ते सेन्स नाहीये.
मी माझे 4 तास घालवायला मॅडम मूर्ख नाहीये मी मॅडम.
आम्हाला जे करायचं होतं ते प्रूफ केलं, तुम्हाला जे करायचं ते करा.
हा चालेल चालेल चालेल.
याचा टायमिंग वगैरे.
जरा थोडंसं सेन्स असेल ना तर दाखवायच्या आधी विचार कर.
हो, चालेल चालेल चालेल.
सर, आता तुमची काय मागणी आहे? आता काय सांगाल तुम्ही आता?
मला एवढंच त्यांना सांगायचं आपल्या माध्यमातून की असं तुम्ही कस्टमरसाठी अशी सर्व्हिस देता, अशी खराब झालेली वस्तू तुम्ही तुमची डॉमिनोज पिझ्झा ही ब्रँडेड कंपनी, तिच्या काही नियम्स आहेत, तिच्या काही पॉलिसी आहेत, तर ह्या सगळ्या पॉलिसी नियमांचा तुम्ही वापर करा आणि फ्रेश वस्तू, पिझ्झा ही वस्तू अशी आहे का ती अर्ध्या तासात बनल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाच्या नाही खाल्ली तर ती खराब जाते. मग असं तुम्ही 2-2 3-3 तास खाऊन असं स्टोअर केलेले पिझ्झा कस्टमरला पाठवू नका.
तुम्ही त्यांच्याशी पण बोललेले आहेत, काय सांगाल?
सदरचा पिझ्झा जो आहे तो सचिन देसले यांनी ऑर्डर केलेला आहे आणि ऑर्डर केला असता त्यांचं म्हणणं असं आहे की हा पिझ्झा हा जो आहे कालचा आहे, असं यांचं म्हणणं विषय. आता हे जे त्या मॅनेजर आले होते ते म्हणता नाही आहे, पण आता एकंदरीत 431 रुपयाची वस्तू समोरचा जो व्यक्ती घेतोय आणि अशा प्रकारचे खराब पिझ्झा देत असेल, हे नागरिकांची लूट आहे आणि याच्यावर योग्य चौकशी करून या डॉमिनो पिझ्झाच्या कारवाई होण्यात हवी ना. सर्वसामान्य माणूस आहे जो पैसे देतोय तर त्याला जी वस्तू जी आहे चांगली भेटलीच पाहिजे ना. तुम्ही चुकीची वस्तू देत असाल तर त्याच्या ही खाऊन त्याच्या आरोग्याला धोका होत असेल तर मला वाटतं फूड अँड ड्रग्स म्हणून या अनुषंगाने जी चौकशी करावी, सध्या त्या डॉमिनो पिझ्झा कारवाई करण्यात यावी.
मी यांना जेव्हा ही त्यांची चूक जेव्हा ही झालेली आहे का हा खराब पिझ्झा आहे हे दाखवण्यासाठी इकडे स्टोअरमध्ये आलो त्यांच्या, तर ते माझ्याबरोबर दादागिरीची भाषा, अरेरावीची भाषा, उद्धटपणे बोलणे, म्हणजे यांची चुकी यांची चुकी झालेली आहे त्याबद्दल काही यांना असं गिल्टी फील नाही आहे. हे वरून मला अरेरावीची भाषा सांगतात.